आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी खटकाळी बायपास, हिंगोली येथे सकाळी ठीक 7 वाजता सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने भव्य खुल्या सायकल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या सायकल स्पर्धेचे उद्घाटन हिरवी झेंडी दाखवून सायकलिंग असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, आमदार तानाजी मुटकुळे, महंत कौशल्यदास महाराज, स्वातंत्र्य सैनिक माणिकराव टाकळगव्हाणकर, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, प्राचार्य विलास आगाव, गटविकास अधिकारी विष्णू भोजे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तार, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच प्राध्यापक बंकट यादव, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, सायकलिंग असोसिएशनचे सचिव शिवाजी इंगोले, रामप्रकाश व्यवहारे, रावसाहेब गेंडाफळे, रतन सपकाळ, गजानन आडे, रवी हानवते यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.